हॅलो नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत मुगाच्या डाळीपासून पौष्टिक असे आप्पे, जे की खूप पौष्टिक होतात आणि पटकनसुद्धा होतात. आदल्या दिवशी पीठ वगैरे भिजत घालायची किंवा मुगाची डाळ भिजत घालायची काहीही गरज नाही. फक्त अर्धा तास तुमच्याकडे पाहिजे. ही पटकन रेसिपी तयार होते आणि मुलेसुद्धा सगळेच खुश होतील ही रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर. सगळ्यात आधी काय करायचं आहे, आर एक वाटी घ्यायची आहे. वाटीने एक मेजर माप ठेवायचं आहे, जे की इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. गावरान मुगाची डाळ घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही इथे वापरू शकता. मुगाची डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि धुवून झाल्याच्यानंतर वीस ते पंचवीस मिनटं मस्त पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. आणि भिजून झाल्याच्यानंतर बारीक अशी मिक्सरला तिची पेस्ट तयार करायची. आणि ज्या मुगाच्या डाळी आपण मोजून घेतली होती त्याच मुगाच्या डाळीच्या वाटीने तेवढाच रवा आपल्याला इथे वापरायचा आहे. रवा झाला रवा आणि मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याच भांड्यामध्ये हिरवी मिरची, जिरे, आलं, लसूण आणि तीळ असतील तर तीळसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. हे सगळं छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आणि त्याची छान अशी प्युरी तयार करून घ्यायची. छान अशी आप्पेचं पीठ जसं आपण करतो ना तशा प्रमाणात त्याचे छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही वेगवेगळ्या भाज्या वापरू शकता. मी कांदा आणि टोमॅटो कच्चा वापरलेला आहे. तुम्ही इथं कोबी, गाजर, टोमॅटो काहीही वापरू शकता. तुम्हाला जे आवडते ते पदार्थ याच्यामध्ये घालू शकता. कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे छान आप्पे ना खूप कमी वेळात होतात आणि खरंच सगळ्यांना आवडतील जर तुम्ही अशा पद्धतीने केले तर. तर वेळसुद्धा लागत नाही या रेसिपी करायला. तर सगळं छान असं टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. तुम्ही जर वेगवेगळ्या भाज्या घा जर याच्यामध्ये घातल्या ना तर छान असा रंग येतो आप्याला. असं बॅटर तयार करून घ्यायचं, जसं की आपण डाळीचे आप्पे करतो तशा प्रमाणात. एकदम जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, सैलसर करून घ्यायचं. जर ॲप बॅटर तयार झालं ना तर आप्पे खूप छान येतात. आणि दुसऱ्या साईडनी छान असं आप्पे पात्र कडकडीत गरम करून घ्यायचं आणि सगळ्या आप्पे पात्रात तुम्ही तेल घालून घ्या. तुमच्याकडे जर ब्रश असेल तर ब्रशच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही ते टाकू शकता. आणि हे आप्पे ना खूप जास्त प्रमाणात फुगतात. जेव्हा आपण बॅटर जे जेव्हा तव्यामध्ये टाकतो ना तेव्हा काय करायचं, आधी बाहेरच्या आप्पेपात्रात सगळं कडून बॅटर टाकून घ्यायचं आणि शेवटला मधल्या आप्पेपात्रामध्ये टाकून घ्यायचं. सगळ्या ह्याच्यात टाकून घ्यायचं आणि मस्त पाच मिनटं झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्याच्यानंतर मस्त असं सुवास येतो आणि टम्म असे आपले आप्पे फुगतात. दोन्ही साईडनी छान असं ते खरपूस भाजून घ्यायचे.
तर अशा प्रकारात तुम्ही करू शकता. असे दोन्ही बाजूनी छान भाजून घेतले की तुम्ही मी हे आप्पे लहान मुलांना किंवा माणसांना नाश्त्यांसाठी अगदी कमी वेळात, अगदी अर्ध्या तासात एकदम पटकन बनवू शकता. आणि मुलांच्या जर टिफिनला तर अगदी प्रमाणात हे आप्पे करून एकदा नक्की ट्राय करून बघा. असे दोन्ही साईडनी जर परतून घेतले आणि तुम्ही ना नारळाच्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर जर खा खाणार असाल तर उत्तम लागतात. साईडनी मस्त असे आपले आप्पे भाजून तयार आहेत. प्रेस केले की किती छान मस्त असा घरभर सुवास सुटलेला आहे, छान वास येतोय. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त आपले आप्पे तयार झालेले आहेत. दोन्ही साईडनीसुद्धा एका छान याच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. मस्त जाळीदार असे जाळीदार आणि टम्म फुगलेले बनवून आप्पे तयार आहेत. गरमागरम हे आप्पे खायला खू खरंच खूप छान लागतात. तर बघू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आपले आप्पे बनवून तयार आहेत.